वरून देखरेख करण्यासाठी हे वर आहे बघा. तर मित्रांनो, महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळ यांच्यानी आपली बोर्ड लावलेले आहे आणि पर्यटन दृष्ट्या दाखवण्यासाठी ते ठेवलेलं आहे. मित्रांनो, हे बघा, आय एन एस गुलजार प्रशस्त असं जहाज आहे. युद्धनौकाचं जहाज ह्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आता बरेच दिवस झालेले आहे. मधले शिमग्या आहे तो olympic agrentina आणि किती वर्षा भरपूर वर्ष आली याला. आणि हे बघा किती वर्ष झाली आहे त्याला बघा. नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad YouTube channel तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो विजयदुर्गमध्ये आणि तुम्हाला माहीतच हे जहाज आता बरेच दिवस झाले शिगम्याच्या आसपास हे आलेलं, शिगम्याच्या अगोदर.
I N S Guldar.
तर आज आपण आलो आहोत त्या ठिकाणी आणि जाऊया आपण, बघूया कशाप्रकारे जहाज आहे ते. आणि प्रशस्त असं पहिलंच असं हे जहाज जे विजयदुर्ग गोदीच्या ठिकाणी आलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपण आज आलो आहोत. आणि व्हिडिओ कसा आहे नक्की कॉमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चला जाऊया थेट त्या ठिकाणी.
पर्यटनाचे सुवर्ण पाऊल ठरणारे आय एन एस गुलदार ही yudhnavka विजयदुर्ग बंदरात दाखल आणि त्यानंतर अंदमान निकोबार कमांडमध्ये समाविष्ट झाली. याने तब्बल एकोणचाळीस वर्ष देशसेवा करत तीन हजार नऊशे दिवस समुद्रात घालवले आणि चारशे नव्वदहून अधिक समुद्रातील ऑपरेशन यशस्वीरित्या पार पाडली. आय एन एस गुलदारने operation Aman, operation Azad, operation Pawan आणि ऑपरेशन ताशा यांसारख्या महत्त्वपूर्ण मोहिमांमध्ये भाग घेतला. बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हे जहाज निवृत्त झाले. कृत्रिम रीफ रीफ आणि पर्यटन क्षेत्राला मोठी संधी. एम टी डी सी या जहाजाचे रूपांतर करण्यासाठी कोणतीही संभाव्य प्रदूषक किंवा घातक पदार्थ काढून टाकण्यासाठी सफाई करण्यात येणार आहे. सागरी संवर्धन नियमानुसार आवश्यक परवानग्या मिळवणे, सिंधुदुर्ग किनाऱ्यावर सर्व सुरक्षा खबरदारी घेऊन ज जहाज पाण्याखाली नेणे, एका वर्षाच्या आत बुडवलेले जहाज कोरल रीफसारख्या स्वतंत्र परिस्थिती परिसंस्थेत रूपांतरित होते, ज्यामुळे मासे, कोरल, स्पंज आणि समुद्र जैवविविधतेला अधिवास मिळतो. आणि अशा कृत्रिम रीफ्समुळे सागरी संवर्धन, मच्छीमारांसाठी संधी आणि पाण्याखालील पर्यटन वाढते. एम टी डी सी अधिकाऱ्यांनी सांगितले, या प्रकल्पामुळे भारताच्या सागरी पर्यटनाला मोठी चालना मिळेल. युद्धनौकांचे ऐतिहासिक महत्त्व अबाधित ठेवून त्याचे संरक्षण
करण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरेल. ऐतिहासिक वारसा आणि पर्यटन यांचा संगम, हे जहाज भविष्यातील पिढ्यांसाठी एक ऐतिहासिक स्मारक ठरणार आहे. आय एन एस गुलदार ज्या शूर नौसैनिकांनी सेवा पाहिली त्यांची शौर्यगाथा या प्रकल्पामुळे कायमस्वरूपी जतन होणार आहे. भारतीय नौदलाच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे सिंधुदुर्गाने आंतरराष्ट्रीय स्तरावर एक प्रसिद्ध पाण्याखालील पर्यटन स्थळ बनण्याची शक्यता आहे. किती प्रशस्त आहे बघा मित्रांनो. आणि तेच मित्रांनो आपला किल्ले विजयदुर्ग. तर हे मित्रांनो आहे आहे आणि आपण परत जेटीवर आलो आणि जेटी परिसरावर तुम्हाला दाखवत आहे.
I N S Guldar.
हा जेटी परिसर आहे आणि समोरच आपला किल्ले विजयदुर्ग आहे. तर मित्रांनो आपण आता आय एन एस गुलजार बघितला, त्यानंतर दुसरे कुठलं तरी जहाज आहे ते आपण बघूया. आणि ते पुढे तुमचं मित्रांनो आपण पहिला जो बघितला
I N S Guldar.
आत्ता आपण बघतोय तो olympic agrentina. आणि किती वर्ष, भरपूर वर्ष आली याला. आणि हे बघा किती वर्ष झाली आहे त्याला बघा. आणि इकडे पण लिहिलेलं बघा पुन्हा फुंटी असं काहीतरी आहे. आणि हे पण सडक्या अवस्थेत आहे. आणि बघा एक साईडने दबलं गेलेलं आहे, म्हणजे एक किती वर्ष झाले असतील सांगू शकत नाही मित्रांनो,
ते वीस पंचवीस वर्ष आली.
वीस पंचवीस वर्ष.
मग
हे समोर ये, तू समोर ये. तर हा मित्र आहे मित्रांनो, कौस्तुभवाडी आहे आणि त्याचंही चॅनल आहे, नाव काय रायडर कौस्तुभ ना.
हे आपला बाबा काय दाखवणार आपलं चॅनल काय?
आणि आता हे त्यांनी सोडलं आहे यूट्यूब लाईन वगैरे.
तरी एका वीस वर्ष आली असतील आराम.
वीस ते पंचवीस वर्ष झालेले आहेत या जहाजला. आणि बघू शकता तुम्ही
पलीकडची बाजू सडली अशा.
पूर्ण बाजू सडलेली आहे.
आणि ह्याच ठिकाणी बरेच लांची पण आहे, एक आहे, दोन आहे आणि इकडे पण आहेत, बोटी आहेत.
ह्या एवढा पाणी भरत नाही मला पहिला भरला. बघ भरला असताला पण आम्ही पहिल्यांदा बघतो.
पहिल्यांदाच भरला एवढा.
नाहीतर आम्ही हैतरनं चालत जाऊ असे.
तर मित्रांनो आजच्या ह्याच्यात दोन आपल्याला जहाजं बघायला भेटली.
झूम किती होता पलीकडे? आता नाव काय आता वाचूच होता रे पलीकडे जायचं. नाव काय आता बघू आता.
olympic agrentina फुनाफुटी,
ता नाही रे, काळा काळा.
लॉरिसा,
हा लॉरेशिया.
लॉरेसिया,
काय विषय आहे?
काय समजत नाही. तर मित्रांनो आपण आज दोन जहाज बघितली. आता शिगम्याच्या अगोदर एक आलेलं म्हणजे हे जहाज आपल्या विजयदुर्ग गोदी म्हणजे जेटी आहे विजयदुर्गची, विजयदुर्ग किल्ल्याच्या बाजूला त्या ठिकाणी एक होतं.
I N S Guldar.
आणि दुसरं आपण बघितलं दुसरं जहाज म्हणजे olympic agrentina, हे आपण दुसरं जहाज बघितलं आणि बरेच वर्ष ते सडक्या अवस्थेमध्ये आहे. आणि आपण पहिल्यांदाच तो आपण व्हिडिओ केला आहे, म्हणजे पहिला व्हिडिओ करणार होतो आपण शिगम्यामध्ये, पण वेळ नव्हता दोन्ही जहाजांचा करायचा, पण आज योग आला, व्हिडिओ केला. आणि हा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करा, व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.